शीर्षक आहे तेच आहे कुंडलचे स्वातंत्र्यवीर या ग्रंथावर चर्चासत्र. आज नऊ ऑगस्ट KRANTI DIN एकोणीसशे चव्वेचाळीस बेचाळीसला याच दिवशी महात्मा गांधींनी चले जाओ हा नारा दिलेला होता. भारत छोडो हे आंदोलन सुरू केलेलं होतं आणि या देशातल्या प्रत्येक माणसानं आपापल्या परीनं या आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला होता. यामध्ये सांगली जिल्हा आणि तेव्हाचा सातारा जिल्हा आहे तर तो अत्यंत अग्रेसर होता आणि हा सातारा जिल्हा तेव्हाचा आणि आत्ताचा जो सांगली जिल्हा आहे त्या तो या चळवळीमध्ये करो या मरो, do or die या उद्वेगानं, या त्वेषानं या सांगली जिल्ह्यातले लोक त्यामध्ये सामील झालेले होते. आणि या सगळ्या चळवळीमध्ये प्रतिसरकार ही चळवळ खूप प्रसिद्ध झालेली होती. नाना पाटील या क्रांतिसिंह नाना पाटील आपण म्हणून त्यांना ओळखत असतो, तर ते या चळवळीचे प्रमुख उद्गाते असलेले आपल्याला पाहायला मिळतं. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुंडलचे स्वातंत्र्यवीर हे पुस्तक वेगळं लिहिण्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण कुंडलमध्ये आपल्याला स्वातंत्र्यवीरांची की कुंडल ही भूमी ही स्वातंत्र्यवीरांची, क्रांतिकारकांची खाण असलेली बघायला मिळते. आपण कुंडलच्या स्वातंत्र्यवीरा वीरांचा दरवर्षी सर आम्ही सत्कार करत असतो त्या नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त. तर ज्यांनी या स्वातंत्र्य चळवळीमध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतलेला होता, तर अशा वेगवेगळ्या आम्ही उपक्रम या महाविद्यालयामार्फत आणि त्या स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या आठवणी जागृत करण्याचा त्यानिमित्तानं प्रयत्न करत असतो. तसेच या देशातला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे, ज्या लोकांनी त्याग केला, त्या लोकांच्या प्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्याचं काम आम्ही दरवर्षी या नऊ ऑगस्टच्या निमित्तानं करत असतो. आणि आज या दिनाचं औचित्य साधून एक खूप चांगली एक चांगला उपक्रम आज आपल्या इथं होऊ घातलेला आहे. आणि आपल्याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, आज म्हणजे विशेष योगायोग आहे, या व्यासपीठावरती उपस्थित असणारे माजी विद्यार्थी दिनकर पाटील प्राचार्य साहेब आहेत, त्यांनीच हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि याच महाविद्यालयामध्ये त्यांनी हे पुस्तक प्रकाशित करण्याचा, त्याच्यावरती चर्चासत्र घडवून आणण्याचा या ठिकाणी मनोगत जेव्हा व्यक्त केलं तेव्हा मला खूप आनंद वाटला की मा तेव्हाच्या काळातले म्हणजे पहिल्या दुसऱ्या बॅचचे सुद्धा माजी विद्यार्थी या कॉलेजशी इतके निगडीत आहेत, त्या कॉलेजविषयी काही कृतज्ञता व्यक्त करत आहेत, उतराई होण्याचा प्रयत्न करत आहेत, ही खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि आपले उपाध्यक्ष, आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष, महाविद्यालयाच्या विकास महाविद्यालय विकास समितीचे सदस्य असणारे आप्पासुद्धा याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. जे के पवार सरसुद्धा या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. तर अशा एक त्रिवेणी संगम आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं साधलेला आहे. त्या स्वातंत्र्यवीराच्या वीरांच्या प्रती आपण इथं कृतज्ञता व्यक्तही करत आहोत. त्याचबरोबर आपले जे माजी विद्यार्थी आहेत त्यांचं ह्या निमित्तानं या महाविद्यालयाशी असणारं जे नातं घट्ट आहे त्या नात्याची सुद्धा अनुभूती आपण या निमित्तानं घेत आहोत. या या चर्चासत्राच्या निमित्त निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तसेच महाविद्यालयाविषयी थोडंसं मला सांगावंसं वाटतं की आपलं हे महाविद्यालय चौथ्या पुनर्मूल्यांकनाला, नॅकच्या चौथ्या पुनर्मूल्यांकनाला सामोरे जात आहे आणि यामध्ये सुद्धा माजी विद्यार्थ्यांचा खूप मोठा सहभाग या मूल्यांकनामध्ये असतो. तर ते एक महत्त्वाचे स्टेक होल्डर, आधारभूत घटक आहेत आणि नॅकची जी समिती आहे ती त्या माजी विद्यार्थ्यांशी सुद्धा इंटरॅक्शन करत असते, संवाद साधत असते. तर त्यावेळी सुद्धा आपण उप उपस्थित राहून आमच्या महाविद्यालयाला तुम्ही सहकार्य आपल्या महाविद्यालया आमच्या म्हणण्यापेक्षा की तुमचंच हे महाविद्यालय तुमच्या सगळ्यांचं आणि त्या महाविद्यालयाला आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. या पुनर्मूल्यांकनामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं ही मी आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं आपल्याला सगळ्यांना विनंती करते. आदरणीय आप्पा आप्पांचं लक्ष हे नेहमी या महाविद्यालयामध्ये असतंच आणि या महाविद्यालयाचं पुनर्मूल्यांकन कसं चांगलं उत्तमोत्तम होईल यासाठी आमच्या सी डी सीचे अध्यक्ष माननीय विश्वजित कदम साहेबसुद्धा सतत प्रयत्नशील असतात, आम्हाला मार्गदर्शन करत असतात. मागं त्यांनी सी डी सीची मीटिंग घेतलेली होती तेव्हासुद्धा आम्ही आम्हाला त्यांनी एक योग्य असं मार्गदर्शन, एक ट्रॅक आम्ही आम्हाला त्यांनी दिलेला होता की तुम्ही अशा पद्धतीने करा. बेंचमार्क त्या त्यांनी पहिल्यांदा आम्हाला सांगितलं खरं म्हटलं तर त्या मीटिंगमध्ये की तुम्ही आधी बेंचमार्क पहा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा एस एस आर लिहिण्याचा प्रयत्न करा. तर त्यापासून आयडिया घेऊन आम्ही त्या बेंचमार्कप्रमाणे क काम कर करत आहोत आणि एस एस आर सबमिट झालेलं आहे. डी व्ही व्हीची पण पूर्तता स केलेली आहे आणि त्यामध्ये पण आम्हाला योग्य गुणांक मिळतील अशी अपेक्षा आहे. तर या महाविद्यालयाला आपला सगळ्यांचा जो सगळ्यांचं जे सहकार्य लाभत असतं त्याबद्दल मी आपली व्यक्तिशः आणि महाविद्यालयाच्या वतीनंही आपलं ऋण व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय कर्नाटक.
रेडी.